नमस्कार कृषी मित्र हो, मी करण आडोळे आपल्या सर्वांचं Helping Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज एका विशेष प्रोडक्टबद्दल आपण माहिती घेणार आहोत, ज्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वपूर्ण भूमिका जी आहे ते आपलं प्रोडक्ट जे आहे ते कुठल्याही पिकामध्ये बजावते. आता ते कशी आणि कुठलं प्रोडक्ट आहे, कोणत्या पिकामध्ये याचा वापर केला पाहिजे, याचबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. परंतु जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून नेहमीच मिळत जातील. तर शेतकरी मित्रांनो, माझ्या हातामध्ये जे आहे ते आहे वावर कंपनीचं फ्रूट फ्लाय ट्रॅप. आता फ्रूट फ्लाय ट्रॅपचा वापर आपण कसा करायला पाहिजे आणि कशासाठी करायला पाहिजे हे समजून या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघणे फार गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, हा जो फ्रूट फ्लाय ट्रॅप आहे हा ज्यावेळी आपल्या कलिंगड पिकामध्ये असू द्या किंवा अन्य दुसऱ्याही पिकामध्ये असू द्या, तर आपल्याला ज्यावेळी फळमाशी येते आणि ती आपल्या फळाला डंक मारते, डंक मारल्यानंतर ते फळ जे आहे ते खराब होतं. त्यामुळे काय होईल, फळ खराब झाल्यानंतर ज्यावेळी आपलं फळ तोडणीला येईल तेव्हा व्यापारी ते फळ नेणार नाही, त्यामध्ये आपलं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होते. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला अशा पद्धतीचे जे सापळे आहे, फ्रूट फ्लाय ट्रॅपचे सापळे, ते लावायचे आहेत. तर हे काम कसं करतात हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी मी काय केलं आहे, मी वावर कंपनीचा जो तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतो त्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर मिळेल किंवा स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसत असेल तर त्या नंबरवर फोन करून किंवा तुम्ही वावर कंपनीचे ॲप्लिकेशन डाउनलोड करून देखील हे फ्रूट फ्लाय ट्रॅप घर बसल्या मागू शकता. तर मी काय केलं, मी देखील त्यांना कॉल केला, कस्टमर केअरशी बोललो. त्यानंतर मी हे असे फ्रूट फ्लाय ट्रॅप माझ्या कलिंगड पिकामध्ये लावण्यासाठी मागून घेतले. तर यामध्ये मला एक मिळाला लूर, जो यामध्ये अशा पद्धतीनं लूर दिसतो तुम्हाला, हे बघा, या अशा पद्धतीने एक रूल, एक म्हणजे एक गोळी या ठिकाणी आपण म्हणू शकतो याला. मादीचा जो आहे तो सुगंध असतो, त्यामुळे काय होईल की नर जो आहे तो अट्रॅक्ट होतो आणि या झाकणामध्ये ज्यामध्ये असा कप दिसत आहे यामध्ये आपल्याला पडलेला दिसतो. तर आता हे काम कसं करतं आणि कोणकोणत्या पिकामध्ये चालतं, त्याचबरोबर याची फिटिंग कशी करायची हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. मित्रांनो, हे माझ्या हातामध्ये जे बसत आहे हा लूर आहे. तर ह्या जो लूर आहे किंवा हा फ्रूट फ्लाय आहे तुम्हाला टोमॅटो पिकामध्ये यामध्ये सगळं मेन्शन केलेलं आहे, ज्यामध्ये तुम्हाला टोमॅटो पिकामध्ये हा वापरता येतो, त्याचबरोबर भोपळा पिकामध्ये तुम्ही देखील लावू शकता, काकडी पिकामध्ये अतिशय चांगलं काम हा करतो, याला आपल्याला लावणे गरजेचे आहे काकडी पिकामध्ये. त्याचबरोबर मी कलिंगड पिकामध्ये जे लावतोय, त्याचबरोबर कारली पिकामध्ये तुम्ही लावू शकता, त्याचबरोबर तुम्ही दुधी भोपळा आहे याच्यामध्ये लावू शकता, दोडके पिकामध्ये लावू शकता. तर अशा ज्या वेलवर्गीय पिकामध्ये तुम्ही याचा वापर करणे फार गरजेचे आहे. त्याचबरोबर बरेच शेतकरी बंधू याचा जो वापर आहे आपल्याला संत्रा पिकामध्ये देखील करणे गरजेचं आहे, कारण संत्रा पिकामध्ये देखील फळमाशीचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव जाणवतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही फ्रूट फ्लाय ट्रॅपचा नक्की वापर आपल्याला करायचा आहे. तर त्याची फिटिंग कशी करायची आहे हे आपण या व्हिडिओमध्ये लाईव्ह बघणार आहे. त्यासाठी आपल्याला वावर कंपनीकडून आपण हे कप मागून घेतला, त्याचबरोबर हे गोळीसुद्धा येते त्यांच्याचसोबत, हे दोन्ही कॉम्बिनेशनमध्ये असतं.
त्याचबरोबर आता आपल्याला काय करायचं आहे, याला सगळी फिटिंग दिलेली आहे. यामधून जे आहे ते छिद्र दिलेलं आहे, त्यामधून जे आहे ते माशी येईल आणि या कपामध्ये पडेल. हे गोळी जी आहे ते आपल्याला फोडून यामध्ये लावायची आहे. आता ते कशा पद्धतीनं मी तुम्हाला दाखवतो. व्यवस्थित अशी पॅकिंग कंपनीने या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. हे फोडायची आहे गोळी आपल्याला अशा पद्धतीनं. गोळीला हात न लागता आपल्याला थोडं ते काम करायचं आहे व्यवस्थितरित्या, जेणेकरून आपला हात लागणार नाही. हे गोळी मी आता फोडलेली आहे, हे गोळी आता काढलेली आहे. एखाद्या काठीचा वापर करायचा, छोटीशी पाहिजे आपल्याला, जास्त मोठी नाही. आणि एक छोटासा ताराचा तुकडा आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे फिटिंग करून घ्यायची आहे. जे तार आहे या गोळीमध्ये असं आपल्याला टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला ही गोळी जी आहे या आतमध्ये अशी याच्या ग्लासच्या आतमध्ये आपल्याला लटकायची आहे. याला छिद्र पण दिलेलं आहे टाकण्यासाठी, व्यवस्थित असं होल या ठिकाणी आहे, आपल्याला काहीच अडचण येणार नाही. बघू शकता अशा पद्धतीनं ही गोळी आहे, ताराच्या सहाय्याने आपण आतमध्ये टाकली. आणि आता आपल्याला हे अशी काठी घ्यायची आहे. याला फक्त खाली जे आहे ते टोकर दिलेलं आहे, हे कॅप हे आपल्याला याला लावून घ्यायचे आहे, जेणेकरून व्यवस्थित हा फळमाशा आहे यामध्ये पडतील. त्याचबरोबर हे ताराच्या सहाय्याने अशा पद्धतीनं गुंडून घ्यायचं आहे. तर हे आपण बघू शकता. तर अशा पद्धतीनं आपल्याला याची फिटिंग करायची आहे. नंतर आपल्याला आपल्या शेतामध्ये अशा पद्धतीनं याला या ठिकाणी असं एकरी रोवून घ्यायचं आहे. एकरी साधारणतः 20 असे फ्रूट फ्लाय ट्रॅप एकरी लावायचे आहेत, जेणेकरून आपल्याला चांगले रिझल्ट हे मिळतील. ऑर्डर करण्यासाठी चांगल्या कंपनीचे फ्रूट फ्लाय ट्रॅप नक्की घ्या, कारण बऱ्याच वेळा शेतकरी बंधूंची मोठी फसवणूक होते. त्या गोळीला सुगंधच नसतो किंवा ते गोळी 15-20 दिवसच फक्त काम करते, नंतर ती काम करत नाही. अशामध्ये शेतकरी बंधूंचं आर्थिक नुकसान होतं आणि पैसे शेवटी सारखेच घेतात. त्यामुळे आपल्याला चांगल्या कंपनीचा, जसं की मी वावर कंपनीचा बोलवलेला आहे, असाच फ्रूट फ्लाय ट्रॅप आपल्याला आपल्या शेतामध्ये येऊन फिट करायचा आहे. एकरी 20 सापळे जरी लावले तरी खूप चांगलं चांगलं नियंत्रण तुम्हाला फळमाशीचं होईल. ऑर्डर करण्यासाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करू शकता. त्याचबरोबर मी तुम्हाला वावर ॲपची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो. वावरचं जे ॲप आहे ते घेऊन देखील तुम्ही याला घर बसल्या मागू शकता. अशा पद्धतीनं आपल्याला चांगल्या कंपनीच्या फ्रूट फ्लाय ट्रॅपची निवड करायची आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी Helping Farmer या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.